नमस्कार, मी पूनम, NewsUncut मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत टॉप 10 घडामोडींचा. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील धनंजय मुंडे यांचा सरळ संबंध नाही असं मला वाटत असल्याचं वक्तव्य रिपाई प्रमुख आणि राज्यसभा खासदार रामदास आठवले यांनी केलंय. मात्र रामदास आठवले यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पोलीस आणि सीआयडीच्या तपासाविषयी काहीशी नाराजी व्यक्त केली आहे. संतोष देशमुख यांचे मारेकरी अद्यापही सापडलेले नाहीत. मस्साजोग प्रकरणात अद्याप घरच्यांचा जबाब घेतला नाही. सीआयडीने लवकरात लवकर त्यांचा जबाब नोंदवावा असं रामदास आठवले यांनी म्हटलंय. मंत्री नितेश राणे हे कायमच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलताना आक्रमक भूमिका घेऊन त्यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यांनी केरळचा मिनी पाकिस्तान असा उल्लेख केला. तसेच राहुल गांधींना आणि प्रियंका गांधींना अतिरेकी मतदान करतात, अतिरेकींना धरून ते खासदार झालेत असंही त्यांनी म्हटलंय. नितेश राणे यांच्या या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलं असून त्यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. Maharashtra Technical Textile Mission Maharashtra राज्य वस्त्रोद्योग विकास महामंडळाची स्थापना करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका बैठकीत दिलेत. नवी दिल्लीत आयोजित भारत टेक्स 2025 मध्ये राज्याने सहभाग घ्यावा. टेक्निकल टेक्सटाईल पार्कसाठी अभिरुची पत्रे मागवावीत, तसेच स्थानिक वस्त्र उद्योगासाठी कॅप्टिव्ह मार्केट योजना प्रभावीपणे लागू करावी अशा सूचनाही त्यांनी केल्यात. प्रियंका गांधी यांनी 4 डिसेंबर रोजी संसदेच्या अधिवेशनादरम्यान शाह यांची भेट घेतली होती आणि वायनाडमधील विनाशकारी भूस्खलनामुळे झालेल्या नुकसानीला गंभीर नैसर्गिक आपत्ती घोषित करण्याची मागणी केली होती. सोमवारी गृहमंत्र्यांनी त्यांची मागणी मान्य केली आणि वायनाड भूस्खलन ही गंभीर नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली. सरकारच्या या निर्णयामुळे काँग्रेस खासदार प्रियंका गांधी यांनी गृहमंत्री अमित शाह यांचे कौतुक देखील केले. एवढंच नाही तर अमित शाह यांनी अवघ्या 25 दिवसात आश्वासन पूर्ण केल्याबद्दल वायनाडच्या खासदार प्रियंका गांधी यांनी आनंदही व्यक्त केलाय. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील नारायणगाव परिसरात चोरी आणि घरफोडीच्या घटना सातत्याने वाढत आहेत. रात्रीच्या वेळी गावांमध्ये कोणी व्यक्ती संशयरित्या वावरताना आढळून आल्यास पोलिसांनी किंवा आपल्या गावातील ग्राम सुरक्षा दलातील ग्रुपला तातडीने याबाबत माहिती द्या. रात्रीच्या वेळी लोकांनी सतर्क राहून पोलीस पाटील अथवा ग्राम सुरक्षा दलातील जवानांनी रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करावं अशा सूचनाही पोलीस निरीक्षक शेलार यांनी दिल्यात. बँक खातेदारांना नवीन वर्षात 1 एप्रिल पासून फंड ट्रान्सफरची नवी सुविधा मिळणार असल्याचं कळतंय. Online fund transfer system RTGS आणि NEFT वापर करणारे ग्राहक चुका टाळण्यासाठी आणि फसवणूक टाळण्यासाठी व्यवहार सुरू करण्यापूर्वी बँक खात्यांच्या नावाची पडताळणीही करता येणार असल्याचं कळतंय.
भारतीय क्रिकेट संघाची 2024 मध्ये कामगिरी संमिश्र प्रकारची राहिली आहे. भारतीय संघाने तब्बल 17 वर्षानंतर T20 विश्वचषकाचे विजेतेपद पटकावले असून 2025 मध्ये म्हणजेच नवीन वर्षात भारत ऑस्ट्रेलिया विरुद्ध कसोटी सामना खेळणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील ही कसोटी 3 जानेवारीपासून सिडनी येथे खेळवली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. राज्यात आता अवकाळी पावसाचं सावट दूर होताना दिसतंय. त्याचबरोबर आता हळूहळू थंडीचा कडाका वाढताना दिसणार आहे. मात्र डिसेंबरच्या उत्तरार्धात हवामानात अनेक बदल झाले आणि अवकाळी पावसाने Maharashtra त प्रवेश केला होता. आता IMD ने दिलेल्या माहितीनुसार आज 31 डिसेंबरला या वर्षाच्या शेवटच्या दिवशी अवकाळी पावसाचं सावट दूर झालं असून विदर्भासह मध्य Maharashtra त गारठा वाढणार असल्याचं कळतंय. 2024 हे वर्ष संपण्यासाठी अवघे काही तास शिल्लक राहिले असताना सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी Maharashtra त सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळतंय. तर Maharashtra त ठिकठिकाणी विविध पार्ट्यांचे आयोजन देखील करण्यात आले. त्यामुळे सध्या मुंबई, पुणे, नागपूर यांसह बहुतांश ठिकाणी नवीन वर्षाच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आज रात्री मुंबईत विशेष लोकल सोडण्यात येणार आहेत. अफगाणिस्तानात पुन्हा तालिबानी सत्ता स्थापन झाल्यानंतर महिलांवर अनेक प्रकारचे निर्बंध लावण्यात येत आहेत. आता तालिबानी सरकारने एक नवा आदेश जारी केलाय. हा आदेश बिगर शासकीय संस्थांसाठी असून त्यांनी महिलांना रोजगार देणे तात्काळ बंद करावे, अन्यथा संस्थांची मान्यता रद्द करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.